पितृपक्ष नैवेद्य करायचा म्हटलं की त्या दिवशी कसं पहाटे लवकर उठून करावा लागतो. मग मी उठले पावणे तीन वाजता आणि आई तर दोन वाजताच उठलेली होती आणि तिचं काम चाललं होतं कणिक वगैरे मळायची. आणि मी तिला सांगितलेलं की माझं पाणी गरम करायला ठेव. पाणी गरम वगैरे झालं आणि नंतर मी माझी आंघोळीची तयारी केली. आंघोळ वगैरे झाली आणि चला तर आता मी करत आहे आजच्या पितृपक्ष स्वयंपाकाला सुरुवात. आईने तर आधीच केलेली होती. तर सुरुवात मी काय केली तर सुरुवातीला मी भाज्या वगैरे सर्व भाज्या ज्या असतात त्या भाजून घेतल्या. वडी वगैरे तळून घेतली. गवारी होती ती गवारी भाजून वगैरे घेतली. आमच्या इथे ना नैवेद्याला सांडगेसुद्धा नैवेद्यासाठी वापरले जातात. आणि इथे मी करत आहे कारलं गरम. कारल्याला वेगळी कढई ठेवली, तवा ठेवला, कारण कसं होतं की कारलं कडू ते कडूच असतं, मग इतर पदार्थ कडू व्हायला नको म्हणून मी त्याच्यासाठी सेपरेट तवा ठेवला. सर्व भाज्या तळून झाल्या, भाजून वगैरे घेतल्या की एका साईडला मी कुकर लावला आणि नंतर लगेचच कढईमध्ये तेल गरम करून पापड वगैरे तळून घेतले, कुरवडी वगैरे तळून घेतली. आणि इथे खालच्या ज्या गॅसवर होतं ते गुळवणी शिजत होतं आणि आईचा चाललेला भजीसाठी कांदा चिरायला. हॉटेलात तर भजी असतात, पण मी काय केलं, म्हटलं घरी आज बनवावी नैवेद्याला. मग आईने कांदा चिरून दिला की लगेच मी पीठ वगैरे म मळून घेतलं, मसाला वगैरे टाकून सर्व. आणि त्यामध्ये कडलेलं जे तेल होतं ते दोन चम्मच मी ओतून घेतलं. सर्व पीठ एकत्र झालं, मळून वगैरे घेतलं की लगेचच मी भजी बनवून घेतली. आणि काय झालं, ज्यावेळेस आपण पोळ्याचं म्हणजे कोणताही सण असतो किंवा नैवेद्य वगैरे करायचं असेल तर त्यावेळेस काय होतं की जे मऊ भजी असतात ते ह्या पोळ्याबरोबर खायला खूप छान लागतात. मला तर खूप आवडतात. त्याच्यामुळे म्हटलं आज एकदम सॉफ्ट भजी बनवायची. भजी वगैरे बनवून झाले की लगेच मी कटाची जी काही आमटी होती ती बनवून घेतली आणि ते त्याला छान अशी उकळी पण आलेली होती. आणि कटाची आमटी तर माझी खूप फेवरेट आहे. मग ती दोन दिवस जरी असेल ना तरी ती मी खाते, मला खूप आवडते. त्याच्यामुळं आणि पहिल्यांदा कितीतरी दिवसातून आज कटाची आमटी मी बनव.
सगळं काम आवरून झालं आणि वाजले साडेपाच. आणि काय केलं, जे काही पदार्थ होते बनवलेले ते मी बाहेरच्या हॉलमध्ये आणून ठेवले आणि आईला सांगितलं आता तू किचन वगैरे आवरून घे आणि नंतर ज्या राहिलेल्या पोळ्या आहेत त्या बनवून घे. माझी तर देवपूजा वगैरे झाली आणि आता माझं टायमिंग झालेलं आहे हॉटेलमध्ये जायचं. तर सकाळ सकाळी खूप छान वाटतं हा जो अंधार आहे तो अनुभवायला आणि ही सुंदरशी पहाट अनुभवायला खूप छान आवडतं मला. आणि काय होतं की ज्यावेळेस मी हॉटेलात जात असते तर असा नेहमी अंधार असतो आणि या अंधाराची मला खूप खूप सवय लागलेली आहे की नेहमी अंधारातून सकाळी जायचं.
घरातलं सगळं काम आवरून मी आली हॉटेलमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता माझी हॉटेलच्या कामाची ड्युटी चालू झालेली आहे.
साडे अकरा वाजता मी हॉटेलमधून आली, तोपर्यंत आईनं नैवेद्य वगैरे दाखवला, पत्रावरती सुद्धा टाकलेला होता नैवेद्य, कारण नाना इथे नव्हते, पंढरपूरला गेलेत नाना आणि नाना मग दुसऱ्या दिवशी येणार. तिथे सुद्धा आम्ही पितृपक्ष नैवेद्य जो काही माळ आहे तो तिथे सुद्धा केला जातो पंढरपुरामध्ये. म्हणजे बरीच लोक जातात इथले गावातले, मग ते त्यांच्याबरोबर सुद्धा केला जातो. मग दोघी वहिनींना मी सांगितलेलं की लवकर या, मला हॉटेलमध्ये जायचं आहे नंतर, कारण बाजार होता, गर्दी पण असते ना. मग दोघी पण आल्या, दोघींनी छान अशी मदत केली.
पोर म्हणते मग
असेल मग.
पोर म्हणते साया शिस्तीच्यात जेवलं,
थांब बाळा.
हा, एक एकच वाडा.
आमच्यात जेवलं.
अरे बाळा थांब की वाढते ना मी.
आणि
<laughs> परी, तुपाच घ्या ना वहिनी, पाहिजे ना तुम्हाला?
हो, तूप राहिलं कुठे हो?
ही काय तू?
आम्हाला नको, तुम्हाला पाहिजे.
का घ्या की त्यांना द्या तूप.
काय थांब जरा, ही राहू दे, तुला काय खायचंय ते खा. हा.
तुला काय पाहिजे ती द्या.
तुला काय खायचंय का नाही ते खा. हा.
हम्म.
तूप नको तुम्हाला त्यात? नको मला.
तिला पाहिजे का तूप?
नाही, तूप खाते का? तूप भात देऊ?
थोडंसं द्या.
हो, तिकडे गेली तर म्हटलं बाई जा तुम्हाला खेळायचं म्हणजे आता पोलीस कशी आवड असते ना.
धरा, ह्याच्यातली घ्या एक पुडी.
मग मी गेली होती की पण मी पण आपलं बघित बसलो टाका आणि तिनं मग तिकडूनच भेटली तिला, मग माझी दिलेली परत माझी मला दिली.
जेवण वगैरे झालं आणि हा जो डब्बा आहे तो हॉटेलमध्ये काकी आहेत त्यांना घेऊन चालले. तर असा होता आजचा हा आजच्या दिवसातील छोटासा ब्लॉग.